घोडेगाव दिनांक सतरा सप्टेंबर आंतरजातीय विवाहासंदर्भात जातीयतेवर आधारित अवमानकारक व भडकाऊ विधाने केल्याबाबत लक्ष्मण हाके व वा संगीता वानखेडे यांनी मराठा आरक्षण आंदोलनकर्ते व मनोज जरंगे पाटील यांच्या विरोधात केलेल्या बेताल वक्तव्याबाबत गुन्हा दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधवांनी घोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन निवेदन देऊन या दोघांविरोधात जातीय तेढ निर्माण करत असल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची मागणी केली यावेळी पवारसाहेब यांनी चौकशी करून कारवाईचे आश्वासन दिले यावेळी अखंड मराठा समाज आंबेगाव तालुका व संलग्न संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते मराठा समन्वयक बाबाजी तासकर स्वाभिमानी मराठा महासंघ जिल्हा प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट तालुका प्रमुख विवेक पिंगळे सामाजिक कार्यकर्ते अशोक काळे मराठा सेवक बाळासाहेब रोडे आशिष घोलप माऊली पाटील गणेश खान्देशे संतोष पवार अनिकेत काळे सिद्धेश काळे विकास गायकवाड वैशाली पवार पुष्पा रोडे उत्तम जाधव संजय चिंचपुरे शांताराम जाधव शंकर भेके व मराठा समाजाचे प्रतिनिधी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते अखंड मराठा समाज आंबेगाव तालुका व सर्व संलग्न संघटना या ठिकाणी गोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी उपस्थित आहे आणि विषय आहे की मागल्या हप्त्यामध्ये आझाद मैदानला मुंबईला मनोज दादा धनंगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलकांना जे आंदोलक गेले होते आंदोलनाला तर संगीता वानखडे नामक एक स्वतःची जाहिरात करणारी बाई ही समाजात कुठंतरी युट्यूबच्या माध्यमातून फेमस होण्याचं काम करत आहे आणि तिने आंदोलकांच्या बाबतीत जे काय असतील त्यांच्या महिलांच्या बाबतीत उद्गार काढले त्यामध्ये असे उद्गार काढले की आंदोलक मनोजदादा दादांबरोबर आंदोलनाला गेले का त्यांच्या बायका पुढं झोपतात तर तिने तिची हिस्ट्री आठवावी का ती आजपर्यंत आहे आणि तिने आज, आज आपल्या भारतीय संविधान कायद्याच्यानुसार नुसार तीनशे चौपन्न आणि पाचशे नऊ अंतर्गत हा महिलांचा अपमान केलेला आहे तर हिच्या वेळी जर माननीय पोलिसांनी आणि शासनाने घाल घालण्यात यावी त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी आलो होतो या ठिकाणी गोडेगाव पोलीस स्टेशनचे जे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत हे उपस्थित नव्हते आम्ही या ठिकाणी त्यांचे जे प्रभारी आहे पी एस आहे पवार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे पवार साहेबांनी आम्हाला सात दिवसाची मुदत दिलेली आहे की सात दिवसात आम्ही पत्रव्यवहार करून आगुना दाखल करून देतो आणि दुसरं एक निवेदन असं का यावेळेस हे या आंदोलन चालू आहे अनेक दिवस तर लक्ष्मण हाके नामक माणूस हा आंदोलनाविषयी या आंदोलकांविषयी आणि त्या समाजाविषयी मग मराठा समाज असेल त्याविषयी जातीय ते, ते, ते निर्माण करतो आणि अशा प्रवृत्तीची माणसं या जातीमध्ये भांडणं लावतात तर ह्या हाके विरोधात हाकेविरोधातही कुठंतरी कायद्याला जरा बसला पाहिजे आणि या लक्ष्मण हाकेच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे ना अशी आमची सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने मागणी आहे या ठिकाणी आम्ही स सर्व जमलेले मुंबईला जाणारे आंदोलक आहोत अखंड मराठा समाजाची या तालुक्यातील आंदोलक आहोत तर आमची एकच मागणी राहील का अशा समाजकांच्या कानावर गुन्हा दाखल झाला पाहिजे एवढी विनंती करतो नाहीतर आम्ही येत्या आठ दिवसात या ठिकाणी ठे आंदोलन घेऊन तोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हजारोंच्या संख्येने या ठिकाणी महिला बंधू भगिनी असतील आणि सर्व अखंड मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील या ठिकाणी मंजर पोलीस स्टेशनला किंवा घोडेगाव पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी हे आंदोलन करेल हे आम्ही विनंती करतो लवकरात लवकर गुन्हा दाखल करून द्यावा एक मराठा अखंड मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीनं आज घोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही मराठा सेवक सर्वजण या कारणास्तव उपस्थित आहोत की ज्यावेळी आमचे मनोजाने धरंगे पाटील यांनी मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषण केलं त्यावेळी आमचे सर्व मराठा बांधव हे दादांसमवेत ज्यावेळी उपोषणात सहभागी झाले आणि आमच्या सर्व माता भगिनी या तालुक्यात थांबून या आमच्या मराठा बांधवांसाठी कुठंतरी त्यांचं कुपोषण उपोषण होऊ नयेतनं आम्ही चटणी भाकरी वगैरे व्यवस्था किंवा मागून पाणी सगळ्या गोष्टी सरकार जरी नीच पद्धतीने नी आमच्या मराठा बांधवांशी पहिल्यांदा वागलं त्यांना पाणी बंद केलं हॉटेल्स बंद केले त्यांची व्यवस्था करण्यासाठी आमच्या माता भगिनी तालुक्यात थांबलेल्या होत्या आणि त्यांच्याबद्दल शब्द वापरून ज्या ज्या संगीत वालखेड्या आहेत त्यांना मराठा आमच्या मराठा भगिनींचा इतिहास कदाचित माहीत नसावा आमच्या मराठा भगिनी ह्या आत्तापर्यंत आमचा पूर्वीचा जो इतिहास आहे की ज्या पतीच्या मागे पतिव्रता म्हणून सती जात होत्या आणि ह्या साठी जरीने असे अपशब्द काढावे आम्ही पण खूप खालच्या पातळीवर बोलू शकतो परंतु आम्हाला हे महाराजांचे संस्कार नाहीये आणि त्यांच्या विरोधात एफ आय आर नोंद केलेली आहे साहेबांनी आम्हाला सात दिवसाची मुदत दिलेली आहे परंतु जर या सात दिवसात तिच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व महिला भगिनी आंबेगाव तालुका मराठा समाज हा इथं तीव्र आंदोलन करील आणि नंतर जो काही परिणाम होतील ते भोगण्यासाठी ह्या संगीता वानखेडेने आणि ह्या हाकेने तयार राहावं एवढाच मी फक्त त्यांना इशारा देते